अहिल्यानगर जिल्ह्यातील आजच्या ठळक घडामोडी. अहिल्यानगर अपडेट, दिनांक 4/9/2025. अहिल्यानगर महापालिकेची प्रारूप प्रभाग रचना जाहीर. 2018च्या प्रभाग रचनेत अंशतः बदल. बीड ते परळी रेल्वेमार्ग कामाला गती देऊन काम पूर्ण करा, उपमुख्यमंत्री Ajit pawar यांचे निर्देश. मराठा आरक्षणाचे श्रेय मुख्यमंत्री फडणवीस यांनाच, पालकमंत्री Radhakrishna vikhe patil यांचे प्रतिपादन. अहिल्यानगर जिल्ह्यात आज येलो अलर्ट, वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता, नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा. अहिल्यानगर जिल्ह्यात यंदा केवळ 221 गावात एक गाव एक गणपती, संख्या लागली घटू. बिबट्याच्या हल्ल्यात एकजण ठार, पारनेर तालुक्यात भीतीचे वातावरण. सोनई परिसरातील मावा अड्ड्यावर छापा, स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई, 1.5 लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत. पेट्रोल, डिझेल बेकायदा साठवणूक व विक्री ठिकाणावर छापा, स्थानिक गुन्हे शाखेची अकोले तालुक्यातील कारवाई.